बँकांनीही आवळला शेतकऱ्यांभोवती फास. सरकारी बँकांचा सावकारी कारभार. सामच्या बातमीची मुख्यमंत्र्यांनी घेतली दखल. अतिवृष्टीनं बळीराजावर सूड उगवलाय, तर लेकरासारखी जपलेली पिकच नाही तर जनावरही वाहून गेली आहेत. बळीराजा पुरता उद्ध्वस्त झालाय आणि मदतीचा हात देणाऱ्या सरकारी बँकांचा सावकारी कारभार आता समोर आलाय. State Bank of India, Canara Bank, Punjab National Bank आणि जिल्हा बँकेसह खासगी बँकांनीही कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांना जप्तीची नोटीस पाठवून फास आवळायला सुरुवात केली. बँकांच्या या असंवेदनशील कारभारामुळे बळीराजा पुरता हतबल आहे.
धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील संजितपूर गावातील जवळपास सत्तावीस शेतकऱ्यांना अ, बँकेनं अशा पद्धतीनं जे आहे ती अ, पीक कर्ज वसुलीच्या नोटीस दिलेल्या आहेत.
सोयाबीन गेलं, काय कुठला आधार कसला जर नाही तर कशानं भरायचे पैसे? भरणं शक्य नाही. मग पुन्हा नोटीसला बघून शिने आम्ही घाबरून गेलो. आता ही नोटीस आली तेव्हा काय जप्ती फिप्ती करतेत का काय करतेत का काय म्हणशील.
आता मॅनेजर म्हणते की नोटीस जुन्या आहेत. हो ठीक, जुन्या आहेत, पण नोटीस आत्ता पोचल्यात ना. आणि ज्या दिवशी तुम्ही नोटीस काढल्या त्या दिवशी पण ह्या अतिवृष्टी झालेली आहे. ऑगस्ट महिन्यात बी अतिवृष्टी, अतिवृष्टीमधल्या ह्या नोटीस आहेत त्या.
शून्य टक्के सोयाबीन आहे, पूर्ण गेलं आहे.
किती कर्ज होते?
सत्तर हजार रुपये कर्ज आहे. हो, पण आता भरायची म्हणजे सोयाबीनवर कर्ज उचललो, त्यामुळे सोयाबीन तर आता सध्या नाही आणि दुसराही कुठला स्रोत नाही पैशाचा. फक्त श- येते ते आश्वासन देते ते देऊ आम्ही, काही रुपयाची मदत नाही कुठली.
खरं तर मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीनं कहर केलाय कहर. शेती उद्ध्वस्त झालीय आणि शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे. त्यातच सरकारनं अत्यंत तुटपुंजी अशी अवघी साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत केली आहे. मात्र एकट्या धाराशिव जिल्ह्याच्या आठ तालुक्यात कारवाईसाठी एक हजार तीनशे एकोणसत्तर जणांना नोटीस पाठवण्यात आली आहे. त्यामुळे आता जगायचं कसं आणि कर्ज भरायचं कसं अशा कात्रीत हा बळीराजा सापडलाय. एवढी विदारक परिस्थिती असताना बँकेनं उद्ध्वस्त शेतकऱ्याला नोटीस देऊन त्याच्या जखमेवर मीठ चोळलंय.
धाराशिवमध्ये तर सर्वात जास्त नुकसान आहे आणि तिथे जर शेतकऱ्याला नोटीस देत असतील तर या बँकवाल्यांना बदलून काढा आणि सरकारचा माणूस येत असेल त्याला ठोकून काढा. कायदा हातात घ्या. आता लाज वाटत नाही काय? ज्यावेळेस आता ही इतकी मोठी परिस्थिती वाईट झाली असताना बँकेचे अधिकारी वसुलीसाठी जातातच कसे दरवाजात? आणि सरकार काय झोपलाय काय? यांना आता तिकडे लक्ष नाही काय?
राज्यात एकशे सत्तेचाळीस लाख हेक्टरवर पेरणी झाली, त्यापैकी फक्त ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात साठ लाख हेक्टरचं नुकसान झालंय, तर शेतकऱ्यांकडे तब्बल पस्तीस हजार कोटी रुपयांचं थकीत कर्ज आहे. आता ज्या पिकांच्या भरवशावर कर्ज घेतलं होतं ते पीकच नाही तर जमीनही खरबडून गेली आहे. त्यामुळे फक्त खरीपच नव्हे तर रब्बी हंगामही हाती लागण्याची शक्यता नाही. त्यामुळे पिचलेल्या शेतकऱ्याला वसुलीच्या नोटिसा देताना बँकांनी थोडी तरी माणुसकी दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. एवढंच नव्हे तर सरकारनंही फक्त कर्ज वसुलीला तात्पुरती स्थगिती न देता बळीराजाला पुन्हा उभं करण्यासाठी कर्जमुक्तीचा बूस्टर डोस देण्याची गरज आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.